हा, डुग्या माव, डुग्या माव, डुग्या मावला. अग मोठी परत आणखी एवढी शास्ती वय.
आणि तिनं ह्याने सोडलं होतं तो.
तुम्ही आले.
नको, राहू दे.
तुम्ही आले ही कुठं ना करता गाड्या.
आणलंय आता ही लागली रडायला. म्हणलं आता बाजार पण आज भरला नाही वाटतंय का, मग तिकडनं बाहेरनं जाऊन आणलंय खायला. मित्रांनो, पोरं काय दमच काढत नाही ती. हे आपलं आपल्यासारखे तुम्हाला सांगतो भाकरी कालवण खाऊ शकतात, पण ह्यांना सारखं चुगुमुगू चुगुमुगू लागतं.
नाहीत खात लेकरं, गोड खातच नाही.
मग तुम्हाला सांगतो ह्यांना येताना आता गेलतो.
आपण तुम्ही खावा लाडू.
आता तुम्हाला सांगतो इकडं भेळ आणली हा. आता भेळ तुम्हाला दाखवतो काय काय आणलंय. आणि लय भारी भेळ भेटते इकडं बारामती.
तुझ्या मावची पापडे दुर्गाने ना सकाळपासून काहीच खाल्लं नाही.
हा, मग ही पापडे आणली. डुग्या मावसाठी पापडे आणले, म्हणलं बारकी खाईल.
सर्दीमुळं दातामुळं कणकणी आली, काहीच खायना घरात.
हा, तिला पापडे लागते.
तिला आवडते.
थांब, भेळच कुठे आहे? हो, ह्यात भेळ आहे.
ताजी आणली ना बरं झालं, नाही तर कडू लागते पिवळी पापडी.
हे बघा, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर ही आहे भेळ. तर आता आता भेळ आम्ही बनवणार आहे.
धर तुला खायला.
हो का, मस्त पैकी.
आपण आणा या. हो, चटणी ना ह्या दुर्गाला देऊ नका.
तर हे टाकलंय खाली. तर काय राहिलं का अजून? खायचंय का हे तुला? राधू, मी ओम गेलतो आता दुकानला आणि घेऊन आलो.
नका सोडू अहो, थांबा, काय भांडा आणा एखादं.
त्यात आहे लाल पांढरे गोडी शेव आणि ताजे हो का, बघितलं हो का?
राधू, मोबाईल ठेव. मोबाईल बंद कर.
ताजे मोमो.
तिला पापडच खाऊ.
हिच्यासाठी आणले बारकीसाठी. नाही का आता लेकरं भाकरी काढून ह्यांना सर का असतं फ्रुट्स वगैरे एकदम मऊ मऊ आहे. तर आता भेळ बनवून घेतोय आम्ही मस्त पैकी. हो का.
काय खाणार? त्यांना दुकान तर बंद केलं, आठवडा झाला तरी भाकरी खाल्लं कालवण खाऊन कंटाळा आलाय ह्यांना.
ते टाकी ह्याच्यात ती मटकी ती.
काय? ते काय तिथे हात घालत होते मग लांब ठेवलं. थांबा की.
ह्यात आपल्या पसलं काय ते कोथमीर हे ते काय तर टाकलंय.
कोथिंबीर हाय की.
हो का, असं टाकलंय मस्त.
हाय की हात पण बारीक चिरली.
आणि इकडं लाडू आणले हो का हे.
लाडू नका खाऊ, भुगा करते.
लाडू पण एकदम ताजं ताजं लाडू आहेत मित्रांनो.
ताजे आणले, गरम आहे आणखी. अहो तसले आणले ना कडू लागते, दोनदा फेकून दिले ह्याच्या आधी आणले.
तर घेऊन आलोय खाऊ आता पोरांसाठी. ए खावा की.
मोबाईल मध्ये कोणी
ते मोबाईल ठेव राहतो तिकडे मोबाईल.
टाकलीच नाही तर ह्यांना.
इकडं खात नाही काय नाही, जेवायला मरतात उपाशी दलिंदर.
होय हो. काय का की तिला दोन दाड आलात का नाही?
हा.
मग अशी ताईने बघितलं आणखी एवढी फुगली, त्याच्यामुळे तिला
खा खा ते ते खा.
काय नाही ह्यात काढलंय.
रातभर मोबाईल, दिवसभर मोबाईल. तू बारकी का, तुला कळत नाही का राधा? मोबाईल जास्त घेत जाऊ नका, फटकं देईन नाही तर मी.
हे हे पण जास्त घेतो ह्याला सांग.
हा?
फार मोबाईलची वाट लावली ह्यांनी, सगळं ग्लास वर काढलाय. मोबाईल फुटल.
जरा पोटाला पिटाला खात जावा. काल पण तसंच. आता खायला आणलंय, खायचं पियचं बसायचं जीवाला. मोबाईल मोबाईल करतात.
मग काय पाहिलं?
मी पण आप्पा आता आलं, मी पण आता आलो. होय.
बस ते कालो त्याच्यात टाक काहीतरी.
माझा बाबू सकाळी झोपला होता. तू खा, तू खा. आपी दी एक बापू ती. काय झालंय? दाढ किडली?
खावा की भेळ, बसा की.
बसा की आपा.
कुठं दाढी वाली तेव्हा?
खावा की आधी.
बसा आधी, खावा खावा.
आता आप्पा आल्यात बस.
खावा.
आताच म्हणत होता आप्पा आहेत का इथं, म्हणलं आहेत खालच्या घरी.
बसा खावा. ते हलव, चम्मच आण, चम्मच आण, हात नको घालत असा. चम्मच, चम्मच आण ते.
आणते की.
अहो, ओम्या, तू खाली बसून खा बरं.
हा.
बघू बाबू पाय.
बस खाली.
बाबू.
एका जागी बस, तिकडे इकडे.
काय खात नाही ते मित्रांनो, हे तुम्हाला सांगतो. सफरचंद आणा, चकू आणा, पपई आणा, पेरू आणा, डाळिंब आणा.
आप्पा, हे मिक्स करा.
किती काय आणलं ते खात नाही ते.
कोथमीर आणते कापून.
नुसतं मोबाईल पाहिजे, मोबाईल.
ओमा, तू एका जागी बसून खा बरं. तू सांडा सांडी काय करू नको, एका जागी बसून.
आज रविवार आहे, आज बाजार भरणार संध्याकाळी. आज पण आणणार आहे भरपूर भाजीपाला पण भरायचा आहे मित्रांनो. आणि खायला पण आणायचं आहे, पोरांचं खायला संपलंय. काय बघा इकडं बघा, कुठं केळ आणि हे असलंच राहिलंय. बाकी सारं संपलं ना प्रियंका?
माळवं लय दिवस झालं संपलंय. घरात कडधान्य होतं तेच उडवलं.
बघा, माळवच हे बघितलं का, एवढंच राहिलं या, बाकी काय नाही. वर हे आहे बरं का, साबण आहे ते.
सामान आहे फक्त माळव.
आज भाजीपाला सांग की काय काय आणायचं. सारंच आणतो एकदाच.
अरे माझं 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 छे, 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 छे.
कृष्ण आला वय. काय त्याच्या आईला सका मी बघितलंच नाही की तुला.
आण पोरे ते.
ती आपाला सोडतो का, ती टपूनच असतोय. आपण निघालं, गाडीचा आवाज आले, पळत येतो. आणि काल परवा मी ह्या दोघांना सोडवा गेलतो ना, कृष्णाला आईला सोडवा गेलतो मित्रांनो.
हाय का?
आणि कृष्णा जे रडायला लागला, माझ्या माग लागला.
हा, गप बसायचं. गप बसायचं, गप खायचं. गोंधळ घालायचं नाही, गप खायचं. आणि लय सांडा सांडी करू नका.
नको.
मांडी घालून बस की.
तुला यायला दम नाही आणि जायला दम नाही.
दुर्गाच्या तोंडाला चव आली.
येतो की लगेच जातो पण लगेच.
दुर्गू.
सकाळपासून काय खाल्लं नाही, फक्त थोडी चपाती खाल्ली.
हा.
तिने काहीच खाल्लं नाही, फक्त थोडी चपाती खाल्ली दुर्गाने.
धर रे तुला. ए, तुला धर रे.
पोरांना द्या.
दे रे त्यांना.
ती क्रीम आणली, ती लाव. ती मूग क्रीम लाव त्याला. सारखं सायकल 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 काय सारखं खेळाय पाहिजे ह्यांना. ते बघितलं, एक सायकल तर तोडून टाकली, एक नवी आणली, दुसरी बघा इथं आहे. बघा नवीच आहे ही पण, नुसतं रिम तोडून टाकली.
काका.
हा.
आपण टकल केलंय.
कोणाचं?
आबाचं.
होय.
हा, बघा ना.
बर बर.
टोपी घालून बघा.
माझ्या डुग्या मावच्या तोंडाला चव नाही, नुसतं ललती ललती नुसतं का.
मम्मी तिथं ना काहीतरी करत होती आणि मी मम्मीला पाणी देणार.
कोथिंबीर टाकते.
नको हे काय.
इतकं जवळ येऊन तुम्ही गाडी
काय ते आशीर्वाद हॉटेल.
हा, बरोबर आहे, पण यायचं ना.
नाही आलो.
का?
बाजरीच्या भाकरी, मच्छी ते मिळतं तिथं.
आपण तुम्ही तिथून चालला होता ना पुढं.
तर चला मित्रांनो, प्रियंकाचे पण वडील आले, पप्पा आल्यात.
कुठे गेला? हा, मग बोलला असता तर मला तेवढं बरं वाटलं असतं.
छान वाटलं. बघू आता जरा काय गोष्टी बोलायच्या. सोनूला बोलवलं. ए सोनू, कधी येतो म्हणला ग?
सगळं दाखवलं असतं.
प्रियंका.
आता कधी आला घरी यावं?
सोन्या कधी येतो म्हणला?
मला माहिती आहे. आबा, आम्ही आलो होतो ना.
आधी काय मी आलतो त्या हॉटेलात.
होय का?
हा.
बाबू, तू त्या हॉटेलात आपण गेलतो का मासं काय?
माहिती. पप्पा, मी आम्ही
काय?
लेकरं गेले बाहेर खेळाय म्हणून.
दे त्यांनाच खाया.
मी तिथं म्हणजे कामाला जायच्या अगोदर होईल.
संध्या बाजारला गेलो, अजून आणतो. हे आता आणलं.
गेले खेळायला आणि ध्यान आहे का ह्यांचं?
ए चला खाय इकडे.
आशीर्वाद हॉटेलच्या जेवलं ना, पाठीमागं.
कुठे गेली? मामा.
हा.
आणि पुढे पाठीमागं. मग मी पाठीमागे हॉलमध्ये असतो.
होय.